त्याच क्षणी तू, त्याच क्षणी तू असशील ते बाळा
होय, रडा पडतलो, मुद्दाम करतलो तो हा धन्यवाद.
बरावा हा, बरे राहा, बरे राहा.
अरे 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 अरे.
त्याच क्षणी तू असशील ते बाळा बाळ.
म्हणे याला पडशील म्हणून.
आता ये बरे. आ? आता ये ना. आता किती पळातात आता ये. बाबा, तिया रागान बघू नको.
म्हणून गेले का म्हणतो?
आ, मी तुमका बोलणार नाही हो.
म्हणून गेल्या.
मी कोणाक बोलतो? त्या कुत्र्यांका. हा, बरोबर. सकाळी घरातून बाहेर पडलं काय हे माझ्या अंगावर येतात आणि संध्याकाळी मिया घराकडे येताना योग ह्या पाणीतसून पळाता, योग त्या पाणीतसून पळाता. कित्या पळातच याचा उत्तर माका अजून गावाक नाही. हम्म. <laughs> बाकी काय मला सोरा कराल सोरो कितको जरी घेतल्या <laughs> घराकडे आपल्याच येतलो. <laughs> मी बघा बरोबर माझ्याच घराकडे येईल.
शिरा पडली. पुढचा दरवाजो बंद म्हणजे पाटल्या दार उघडा असताना. माई खय गेली ती? गे माई निदली ती वक्तडे बसली. गे माई ती माका सांग, आपला घरदार सोडून तुम्ही दुसऱ्याच्या घराकडे सांग माका, हा किती जातात आणि जाऊन तुम्ही करतात का? ह्याच्या बरोबर फुतू फुतू, त्याच्या बरोबर फुतू फुतू. सासू सांगतली सुनेचा, सून सांगतली सासियेचा, ऐकणारा कोण? ह्या एकटा. काय हेका दुसरे दिसा धंदे काय? साशियेन काय सांगले ता सुनेक सांगताला, सुनेन काय सांगले ता साशियेक सांगताला. भांडारा दितात घराकडे मरा बघे फुकटचो आमका त्रास. आज सारयल्यान वाटता पाय रवनूच नाही. शेवंता म्हणतात ता खोटा नाही, जित्याची खोट मेल्याशिवाय जावची ना. आता बघा बरोबर खडे असताना थैसून धावत येताला. गो शेवत्या शेवत्या गो
आमचा तरंगला.
या गो शेवत्या
लोक पाण्यात पेवत, लोक पाण्यात पेवत तर ह्यो मातयेत पेवता. दारार बॉम्ब मारतो भो असा तो लाव घ्या.
ये ना शेवत्यो.
घरवाल्यानं दारावर किती उभे राहिला, येवा घरात येवा, आधी बसा येवा.
आ कसा बोलत?
तो काय सांगा आता, कसा बोलले, वाईट बोलले काय? अहो घरात येवा, बसा घरात, दारावर उभे किती रावलास?
पहिला सूर कसा होता?
सूर
हं?
हो वारम या बसा बसा बसा.
हो मग काय सांगा
असं नवऱ्यावर बोलतात का?
मग थंयसरच नाही जा.
आ निजा काय काय सांगा.
मग आणि काय सांगा मी म्हणजे आता किलेच करू गेला आता.
येतो मोठो पती देव,
अरे माझ्या बाबा तुझं मोठो आणि खंयतरी मरात पडाल.
येतो मोठो पती देव दारा दिल्यानंतर बायलेन कसा उरुवया, हा कसा करूया?
बघा
आबा ये या ये या ये या ये या ये या ये या.
आता आमचे अण्णा बाकड्यावर बसले.
अण्णा बसले. पाणी घे पाणी घे पाणी घे. पेच वाढू काय चाय हाडू? आज मुळ्याची भाजी करू का लाल भाजी करू?
बापरे,
असा बायले गोवा विचारूचा असता.
हे माणूस विचित्र आहे हो. हो घरातच येऊ नया, दारावरच आणि मुळ्याची भाजी करू का पाल्याची भाजी करू? आधी घरात तरी यावा.
राहुल मोरजकर माझे परम मित्र. राहुल मोरजकर यांनी मला हे शंभर दिलेले आहे. राहुल असंच राव, जाऊ नको, देव तुझा बरा आणि बराच करतो. तसाच आमचे नाटप्रेमी मुन्ना मोरजकर राहणार उसाप, मुन्ना मोरजकर राहणार उसप, त्यांनी सुद्धा मला हे शंभर दिलेले आहे. मुन्ना काय काळजी करू नको, देव तुझा बरा आणि बराच करतो.
आणि काय सांगलाच नाही.
आ मी काय म्हणतो, तू तस तू तू तसा करण्यापेक्षा उद्यापासून लोट्यातच राणी न
काय म्हणतो काय म्हणतो तो सांगा तरी. तुम्ही सांगला तर लोट्यात आणि भाऊ सांगा काय का भया.
मग मागा भुचूर येऊ नको ना.
हो बाहेरच्या बाहेर निघला काय मोकळे झाला.
हो तुका त्रास नको.
हो म्हणूनच म्हणते मी उद्यापासूनच लोट्यावर राहते, तुमच्याकडे बाहेरच बसा.
होय
आता वया आता घ्यावा, मुळ्याची भाजी घ्यावा, पाल्याची भाजी घ्यावा, मग बरा पडत ना. आता बायकोन कसा वागा होया तर सांगला, गोवान कसा वागा होया तर सांगला नाही.
नवऱ्याने
हा असा
असं असं वागलं पाहिजे.
मग तुमच्यासारख्या घोवाक माझ्यासारखी बायको बरोबर असा उमऱ्यावर तळेच आणतली, घोव सांगत तसा वागतली, मग बरोबर नाही?
काय बरोबर, काय बरोबर?
बरोबर हा.
बाबराव
म्हणजे
शिरा मारलाय माझ्या आयुष्याची तिया तिया.
कोणी मी आणि बायल माणसान बाप यायच्या तुम्हाला लाज नाही वाटत सांगा.
हो हो, बाप्याची लाईट तो बाहेर माणूसच करता.
तुमचं सत्यानाश मी केलंय.
तू तू गेलाय,
मी म्हणतोय माझं सत्यानाश तुम्ही केलाय.
मी कसं करतलो?
मी कसं करतो रे तुमचं?
मी सांगते ना.
मी सांगते ना.
तिया इले ना लक्ष्मीच्या पावलान माप वडालून माझी मापा काढून.
माझ्यावर पडशाकडे
होय, माप वलांड हिला माका सांगता लक्ष्मीला पावले लक्ष्मीच्या.
माप का काढू.
तिया जिजला वाचून इलय ना, माझा सगळा याग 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 सगळा जाऊ लागला. माझ्याकडे सगळे राशीच्या राशी, एक घुस इली सगळी वाट लागली.
ओ घरातली लक्ष्मी गेली, ते घाणी कंटाळान गेली, माझ्या बाजून नाही गेली.
कंटाळा पहिली होती
कंटाळानच गेली. दारिया कंटाळान गेली. ते लोणने दारियाचे बांधला गळ्यात ना ती बघता तिका तर बरं नाही वाटत.
कोणी ह्या लोळण्याक तिया बोला नको दिसता मा मग ह्या किती घालतोय मी?
बोला नको कसा दिसता तर बोला कसा किती घालतात तर माका माहित नाही घालता.
हा म्हणजे बोलायचा जमातता तुका.
माका माका दिसता तर मी बोलतलय.
किती घालतोय याला याला बी कारण आहे ना.
ते कारण तुमच्या जवळ तुमचं असेल
हो तुझा किती बाय बाबतीचा मारतो ह्या मी किती घालतो.
बरोबर.
त्या दिवसा मी धुळलंय, बाटली माझ्या खिशात होती, माझा पाय लडबडलो, माझी गुटली उडावली.
पाय बोलल बोलू सांग लाच मग खाऊ काही किती इथे मरापर्यंत खाऊ घातलेलं मग किती खायची
नाही मग तसं हो तसा मला होणार. गुटली उडावली, मी उठलंय, पाठी वळान बघते तर बाटली ना.
वाटली ना. नशीब तुम्ही तरी होतात.
ओ म्हटलं माका नेल्यान तर बरोबर होत, बाटली ना.
बरोबर हो. आणि बाटली गेली तुमची हो बरोबर हो
तेव्हाच माका समजलं ही दुनिया अशीच असता.
अशी आता हो.
एक वेळ पैसे पडले तर कोणतरी हाडून देत, पण बाटली पडली तर बाबा ह्याच्यातलं कोण हाडून देऊच नाही. म्हणा त्या दिवसापासून ठरवलं, बाटली घेतली, माझी जागा कितकिती सुटाली, बाटली आपली जागा सोडूची ना.
अहो पण जागा सोडला सुटा पर्याय तितकी मरा पर्याय खाऊ होई किती असं म्हणते मी.
मरा पर्यंत अगं इतक्या वर्षा.
जागा किती सोडू होई. अहो या जगात दारू खातच कोण नाही म्हणत नाही मी.